श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद. श्रीमद भागवतातील मधुर गीते, गोपीगीत. शुकदेव परीक्षिताला सांगू लागले, राजन, त्यावेळी शरद ऋतूचे आगमन झाले होते. बेला, चमेली, मोगरा आदी फुलांना बहार आला होता. या फुलांचा सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वायूबरोबर सगळीकडे पसरला होता. ती पौर्णिमेची रात्र असल्याने पूर्ण चंद्रमा आपल्या 16 कलांनी प्रकाशमान झाला होता. त्याच्या कोमल किरणांनी अरण्यातील कणाकोपरा उजळून निघाला होता. श्रीकृष्णांनी प्रसन्न चित्ताने ब्रजसुंदरींच्या मनाला मोहविणारी तान आपल्या बासुरीवर छेडली. त्या मधुर सुरांनी जणू जादूच केली होती. गोपी आपल्या हातातील काम टाकून मुरलीच्या ध्वनीच्या दिशेने निघाल्या. काही गोपी पतीपुत्रांना जेवण वाढीत होत्या, काही दूध तापवीत होत्या, काही जणी आपल्या शिशूंना दूध पाजवीत होत्या. त्या सर्व हातातील काम सोडून धावतच निघाल्या. वनात जमलेल्या गोपींना पाहून श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभाग्यवती गोपींनो, तुमचे स्वागत आहे. तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी मी काय करू ते सांगा. व्रजमध्ये सर्व कुशल मंगल आहे ना? या रात्रीच्या वेळी तेथे येण्याचे कारण काय? रात्रीच्या वेळी अशा रानात येणे स्त्रियांना योग्य नाही. तुम्ही तुमचे घरी तुमचे पती, पुत्र, माता, पिता वाट पाहत असतील. तुम्ही लवकर आपल्या घरी जा. तुम्ही येथे रंगीबेरंगी फुलांनी पाहिलेल्या त्या वनाची शोभा पाहिली, पौर्णिमेचा पूर्ण चंद्रमा पाहिला, त्याची शीतलता अनुभवली, यमुनेच्या शीतल जलाचा आस्वाद घेतला. आता तुम्ही त्वरित घरी जा. भगवंताचे हे वक्तव्य ऐकल्यावर गोपी उदास झाल्या. त्यांच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्यांचे नेत्र लाल झाले होते. गोपींच्या समुदायातील एका गोपीने म्हटले, हे प्रिय कृष्णा, तूच तर प्रत्येक घटाघटात व्याप्त आहेस. आमच्या हृदयातील कामना तूच जाणतोस. अशा प्रकारचे कठीण बोलणे तुला शोभते का? तुझ्या सांगण्याप्रमाणे आम्ही आमचे पती, पुत्र, भाऊ, बांधवांची सेवा करणे हाच स्त्रियांचा धर्म आहे. या उपदेशानुसार आम्हास तुझी सेवा करणे योग्य आहे, कारण सर्व उपदेशांचे परम लक्ष्य तूच आहेस. तूच साक्षात भगवंत आहेस. तूच समस्त शरीरधारकांचा आत्मा आहे, सुहृद आहे, परमप्रियतम आहे. आत्मज्ञानात निपुण महापुरुष तुझ्याशीच प्रेम करतात, कारण तूच नित्य, प्रिय आणि सर्वांचा आत्मा आहे. अनित्य आणि दुःखद पती पुत्रांशी आमचे काय प्रयोजन?
हे कमलनयना, आमच्यावर कृपा करा. ज्यावेळी श्रीकृष्णांनी गोपींची व्यथा ऐकली त्यावेळी त्यांचे हृदय दयेने भरून आले. त्यांनी आनंदाने गोपींच्या समवेत क्रीडा प्रारंभ केली. यावेळी सुकुमार श्रीकृष्णाचे वय केवळ 11 वर्षाचे होते. ज्यावेळी ते खळखळून हसत त्यावेळी त्यांचे दात मोत्याच्या माळे समान दिसत होते. त्यांची प्रेममय दृष्टी आणि त्यांच्या दर्शनाच्या आनंदाने गोपींचे मुखकमल प्रफुल्लित झाले होते. सर्व गोपी श्रीकृष्णास चारी बाजूने घेरून उभ्या होत्या. श्रीकृष्णांच्या गळ्यातील वैजयंती माला त्यांच्या मोहत्या सौंदर्यात भर घालीत होती. ते वृंदावनाची शोभा वाढवीत विचरण करीत होते. कधी गोपी आपल्या प्रियतम श्रीकृष्णाचे गुण गात त्यांच्या लीलांचे गायन करीत, तर कधी त्यांच्या प्रेमाचे आणि सौंदर्याचे वर्णन करीत गीत गात. त्यानंतर श्रीकृष्ण गोपींसह यमुनेच्या किनारी गेले. तेथील वाळू चंद्राच्या शीतल प्रकाशात पांढऱ्या शुभ्र कापुरा समान चमकत होती. यमुनेतील पाण्याच्या तरंगांचा कुमुदिनींना स्पर्श होताच त्या आपला सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वायूमध्ये सोडित होत्या. त्या सुगंधाने वातावरण अत्यंत रमणीय झाले होते. श्रीकृष्णांनी आपल्या हस्तस्पर्शाने गोपींना अत्यंत आनंदित केले. उदार शिरोमणी सर्वव्यापक भगवान श्रीकृष्ण अशा प्रकारे गोपींना सन्मानित करीत होते. त्याचवेळी गोपींच्या मनात एक भावना निर्माण झाली की आपणच समस्त स्त्रियांमध्ये श्रेष्ठ आहोत, आपल्याप्रमाणे भाग्यवान अन्य कोणीच नाही. ज्यावेळी भगवंतांनी पाहिले की गोपींना आपल्या सौंदर्याचा गर्व झाला आहे, त्यावेळी त्यांचा तो अहंकार नष्ट करण्यासाठी भगवान तेथून तत्काळ अंतर्धान पावले. श्रीकृष्णांचे प्रेमपूर्ण स्मित, विलासपूर्ण दृष्टी, मनोरम वार्तालाप आणि भिन्न भिन्न प्रकारच्या लीलांनी गोपींच्या चित्तास हरण केले होते. भगवंताच्या विरह अग्नीत त्या अक्षरशः जळू लागल्या होत्या. त्या कृष्ण समवेत कृष्णरूपच झाल्या होत्या. श्रीकृष्णाची लीला विलासाचे अनुकरण करता करता मी श्रीकृष्णच आहे असे त्या म्हणू लागल्या होत्या. आमचा श्रीकृष्ण कुठे गेला आहे असे त्या मार्गातील वृक्षवेलींना विचारित वनातून चालल्या होत्या. त्यांचे हे गीत आपण मधुर स्वरात ऐकूया.
जयति तेऽधिकं जन्मना व्रज श्रयत इन्दिरा शश्वदत्र हि दयितदृश्यता दृश्यता बका त्वयि कृता सभा त्वां विचिन्वते. शरदुदाशये साधुजात सरसिजोदर श्रीमुषादृशा सुरतनाथ ते शुल्कदासिका वरदनीनतो नेह किं वद. विषजलाप्यया ज्ञानराक्षसा वर्षमारुता वैद्युतानला विषमया तथा द्वेषता मया ऋषभते वयं रक्षिता मुहुः. न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिलदेहिनामन्तरात्मत्रे.
आमचा सखा श्रीकृष्ण कुठे आहे असे त्या मार्गातील वृक्षवेलींना विचारित वनातून चालल्या होत्या. भगवंतांच्या बाललीला आठवून त्यांचे खोटे खोटे अनुकरण करीत होत्या. थोडे अंतर चालल्यावर त्यांना जमिनीवर श्रीकृष्णांची पदचिन्हे दिसली आणि त्यांच्या बाजूला कोणा व्रजकुमारीची पदचिन्हे दिसली. ती पाहून गोपी व्याकुळ झाल्या. त्यांना वाटले श्रीकृष्णाच्या खांद्यावर हात ठेवून चालणारी ही कोणी महाभाग्यवान गोपी असेल. नक्कीच ही सर्व शक्तिमान भगवंतांची आवडती आराधिका असेल. म्हणूनच ते आम्हाला सोडून तिच्याबरोबर एकांतात गेले असतील. श्रीकृष्ण भावामध्ये पूर्णपणे बुडालेल्या गोपी यमुनेच्या तीरावर परत आल्या आणि सर्व मिळून श्रीकृष्णांच्या गुणाचे गायन करू लागल्या. त्या गीताचा मतितार्थ असा होता. हे प्रिय मुरलीधरा, तुमच्या जन्माच्या कारणाने वैकुंठ आदी लोकांपेक्षा व्रजभूमीचे महात्म्य अधिक वाढले आहे. याच कारणाने सौंदर्य आणि मृदुलतेची देवी श्री लक्ष्मी आपले निवासस्थान वैकुंठ सोडून येथे नित्य निरंतर निवास करण्यासाठी आली आहे. हे भगवंता, तुझ्या गोपी ज्यांनी तुमच्या चरणी आपले प्राण समर्पित केले आहे त्या वनावनामध्ये तुम्हाला धुंडाळीत फिरत आहेत. हे आमच्या प्रेमपूर्ण हृदयाचे स्वामी, आम्ही तुमच्या दासी आहोत. आमचे मनोरथ पूर्ण करणारे प्राणेश्वर, नेत्रांनी घायाळ करणे वध नाही का? हे पुरुषोत्तमा, तुम्ही आमचे आघासुरापासून, इंद्राच्या प्रलयरूपी पावसापासून, वादळे दावानलापासून, तसेच व्योमासूर आदी अनेक राक्षसांपासून आणि संकटातून रक्षण केले. तुम्ही केवळ यशोदानंदन नाही तर प्रत्येकाच्या हृदयात वास करणारे अंतर्यामी तुम्हीच आहात. ब्रह्मदेवांच्या विनंतीवरून तुम्ही हे मानव रूप धारण केले आहे. ब्रजवासियांची दुःखे निवारण करणारे हे वीर शिरोमणी श्यामसुंदर, तुमच्या मंद मंद हास्याची एक उज्ज्वल रेखा तुमच्या प्रेमीजनांचा संपूर्ण अहंकार हरण करण्यास समर्थ आहे. तुमच्या आठवणीने आमचे हृदय विरह अग्नीने जळत आहे. ते तुमच्या मधुर वाणीने शांत करा. हे आमचे प्रिय स्वामी, तुमचे चरणकमल इतके सुकुमार आहे की अरण्यात गायी चरविण्यास घेऊन जाताना तुमच्या पायांना खडे टोचत असतील या कल्पनेनेच आम्हा वाटते. तुम्ही दिवसा गायी रानात घेऊन जाता त्यावेळी तुमच्या विरहात एक एक क्षण युगासारखा वाटतो. सायंकाळी जेव्हा तुम्ही परत येता त्यावेळी वाटेत तुमच्या मुखाकडे सारखे पाहतच राहावे असे वाटते. पापण्या झाकल्याच जाऊ नयेत असे वाटते. आता रात्रीच्या वेळी तुमच्या अतिसुकुमार चरणांना या अरण्यातील काटे टोचत असतील या विचारानेच आमच्या हृदयात कालवा कालवा होते आहे. हे श्रीकृष्णा, श्यामसुंदरा, प्राणनाथा, आता आमचे जीवन तुमच्या हाती आहे. आम्ही तुमचे आहोत. तुम्ही त्वरित प्रकट व्हा. असे म्हणून त्या गोपी फुंदून फुंदून रडू लागल्या. त्याचवेळी त्या गोपींच्या मध्ये मधोमध भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले. त्यांचे मुखकमल मंद मंद स्मिताने खुलले होते. गळ्यात वनमाला शोभत होती. पितांबर धारण केले त्यांचे रूप अवर्णनीय होते. त्यांना पाहून गोपींच्या आनंदाला पारावारच उरला नाही. श्रीकृष्ण आपल्या ब्रजकन्येबरोबर यमुनेच्या काठावर गेले आणि मऊमऊ वाळूत गोपींनी अंथरलेल्या ओढणीवर विराजमान झाले. श्रीकृष्णांच्या प्रेयसी आणि सेविका गोपी एक दुसरीचा हात धरून वर्तुळाकार उभ्या राहिल्या. संपूर्ण योगाचे स्वामी भगवान श्रीकृष्ण दोन दोन गोपींच्या मध्ये प्रकट झाले. प्रत्येक गोपीला वाटत होते की श्रीकृष्ण तिच्या बरोबरच आहे. गोपींचे भाग्य तर लक्ष्मी मातेपेक्षाही अधिक होते. ब्रह्माच्या रात्री समान ती रात शरद पौर्णिमेची रात्र संपून ब्रह्ममुहूर्त आला. भगवंताच्या आदेशाप्रमाणे सर्व गोपी आपापल्या घरी परतल्या. घरी जाण्यापूर्वी भगवान श्रीकृष्ण गोपींना उद्देशून म्हणाले, माझ्या प्रिय गोपींनो, माझे तुमचे हे मिलन हा आत्मिक संयोग सर्वथा निर्मल आणि संपूर्णपणे निर्दोष आहे. जरी मी अमर शरीराने, अमर जीवनाने अनंत काळापर्यंत तुमचे वात्सल्य, सेवा आणि त्यागाचा बदला चुकविण्याची इच्छा केली तरी ते मी चुकवू शकणार नाही. जन्म जन्मांतरासाठी मी तुमचा ऋणीच राहीन. हरिओम तत्सत्, हरिओम तत्सत्, हरिओम. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीमद भागवतातील मधुर गीते, युगल गीत. गोपीगीताप्रमाणे युगलगीत सुद्धा अत्यंत मधुर आहे. त्याचा मतितार्थ असा: भगवान श्रीकृष्ण सकाळी गायींना घेऊन वनात जात, त्यावेळी गोपींचे चित्त सुद्धा श्रीकृष्णाबरोबर जात असे. त्यांचे मन श्रीकृष्णाचे चिंतन करीत राही. त्या वाणीने श्रीकृष्णांच्या लीलांचे गान करीत आपली दैनंदिन कामे करीत. त्यांच्या बोलण्याचा विषय केवळ श्रीकृष्णच असे. एक गोपी आपल्या सखीला सांगू लागली, अगं सखे, श्रीकृष्ण ज्यावेळी आपली मुरली ओठास लावतात आणि आपली सुकुमार बोटे बासरीच्या छिद्रावरून फिरवीत मधुर तान छेडतात ना, त्यावेळी अनेक सिद्ध पत्नी आपल्या पती सिद्धगणांसह विमानात बसून येतात आणि त्या मधुर संगीताचा आस्वाद घेतात. या संगीत श्रवणात त्या इतक्या तल्लीन होऊन जातात की त्यांना आपल्या वस्त्रांचे सुद्धा ध्यान राहत नाही. दुसरी गोपी म्हणाली, अगं सखे, श्रीकृष्ण ज्यावेळी मुरली वाजवतात ना, त्यावेळी गायी, बैल, हरिण यांचे कळप त्यांच्या भोवती जमा होतात. ते चारा खात असताना मुरलीचा मधुर स्वर कानी पडतात, चारा तसाच तोंडात ठेवूनच आवाजाच्या दिशेने धावत सुटतात, कारण मुरलीची मधुर तान त्यांचे चित्त चोरून घेते. या मुरलीच्या स्वराचे माधुर्य एवढे आहे की यमुनेचा प्रवाह सुद्धा तो मधुर आवाज आपणास साठवून घेण्यासाठी क्षणभर विसावतो आणि आपला आनंद तरंगांच्या स्वरूपात प्रकट करतो. तिसरी गोपी सांगू लागली, अगं सखे, या विश्वात जितक्या काही सुंदर वस्तू आहेत ना, त्या सर्वात सुंदर व सर्वांमध्ये मधुर, सर्वांचे शिरोमणी असे आमचे मुरलीधरच आहेत. एक गोपी यशोदेस म्हणाली, अगं यशोदे, तुझा कान्हा ग्वालबालांबरोबर खेळात अत्यंत निपुण आहे. तो सर्वांचा आवडता असून अत्यंत चतुर आहे. त्याने मुरली वाजवणे कोणाकडून शिकले नाही, परंतु स्वतःच त्याचे अनेक राग रागिणीचे ज्ञान त्याने प्राप्त केले आहे. मुरली ओठावर ठेवताच ऋषभ, निषाद अशा अनेक रागातील स्वरांचे नाद तो मुरलीतून काढतो. त्याचेही मधुर संगीत ऐकून ब्रह्मा, महेश, इंद्र आदी देव सुद्धा मोहित होऊन जातात. तुझ्या कान्हा तुझ्या कान्हाच्या चरण कमलांवर ध्वजा, वज्र, कमळ, अंकुश आदींची सुंदर सुंदर चित्रे चिन्हे आहेत. हे यशोदे, तू खरोखरीच महान पुण्यवती आहेस. त्यामुळेच तुला श्रीकृष्णासारखा दिव्य पुत्र प्राप्त झाला. या अति भाग्यवान गोपींचे मन श्रीकृष्णामध्ये लागून राहिले होते. त्या श्रीकृष्णमय झाल्या होत्या. भगवंतांच्या लीलांचे वर्णन करणे, त्यांचे चिंतन करणे हेच त्यांना अतिप्रिय होते. अशा या गोपींच्या भाग्याचे काय वर्णन करावे? त्यांना शतशः प्रणाम आणि त्यांच्यासारखी प्रेमाभक्तीचा लाभ समस्त श्रीकृष्ण भक्तांना होवो हीच त्या दयाघन भगवंतांच्या चरणी नम्र प्रार्थना. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.